करंट लावून आणायला नारळ आणि एक अंड.
हॅलो, काय काय आणायचंय?
एक अंड आणि नारळ.
हा.
काय
तू ये ना.
कोण?
बरं.
मला बोलते काय माहिती.
हो. बरं. सगळ्या लावून फोन लावून सांगा. तो काका फोन लावून सांगा बाकी
भात बनवलाय का?
हा, बनवलं.
हाय का मम्मी?
हो.
हे ओरडू नका रे. तुमचा किती काल. हे मेसेज टाक.
हो.
अर्जुन.
गाडी नाही एल डबल.
हे मोबाईल नको वाजवू, थांब.
जा ना पिल्या जरा जाता साईड करून.
केलंय पण येईनाच बाई माझ्या हातात, पण रपा रपा आली असते. मेसेज टाकलाय मेसेज. काहीतरी सेटिंग.
मग तेच म्हणते मग येतच नाही तो. त्यामुळे ते घेण्याचं इंटरेस्ट आहे ना बस. मला ते काय म्हणत नाही, ते उलट घे म्हणते.
सोन्याला आलं, आपण सेटिंग दाखवू. ते करून कोण घ्यायची ना खालच्या करून मग. हाय, हॅलो.
गेला का काय काय माहिती.
हॅलो, हाय. एक जण कोण आले काय नाही. मेसेज टाका मेसेज. एक जण कोण आले मेसेज टाकणार. आणतो का नाही अंड जाऊन? हाय, हॅलो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
ऐका ना.
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
वरती जायचं वरती लय भारी येते. इकडे एक पोरं कालवा काय म्हणतात?
हाय हाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय शिवराय सगळ्यांना. मेसेज टाका पटपट. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. मेसेज टाका, लाईक डन करा.
Hi hello. 21 जण आहेत, मेसेज टाका, लाईक डन करा. जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
अहो, अर्जुन ये ना.
Hi hello. 20 जण आहे, मेसेज टाका दादांनो, मेसेज टाका. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हॅलो हॅलो, हाय, बोला ना. हॅलो, हाय, नमस्कार. जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. चला लाईक डन करा आणि मेसेज टाका, मराठीमध्ये मेसेज टाका दादा, मराठीमध्ये मेसेज टाका तुम्ही. जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय, जय शंभूराजे. हॅलो ताई, महाराष्ट्राचा अभिमान, बोला ताई. हॅलो, हाय, जय शिवराय सगळ्यांना. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आवाज कमी करे अर्जुन.
काय आलं?
हा हॅलो. मेसेज का नाही टाकीत काय माहिती.
काय माहिती.
हम्म? आहेत सहा जण, पण सहा जण मधले मेसेज टाकेना. हम्म? हे पहा, स्वयंपाक चालला आहे आमचा. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? लाईव्ह नुसते बघतेत, मेसेज टाकीत नाही तर. मेसेज टाका पटपट. हे कोण आहे बरं दुर्गाताई?
हं?
हे कोण आहे?
कोणी काय?
नाव काय?
भाऊसाहेब, भाऊसाहेब त्यांना.
हाय हॅलो, चला पटपट कमेंट टाका ना.
लाईक केले दोन.
हम्म.
लाईक दोन केले. देवाची बत्ती छान लावली तुम्ही.
हम्म.
बत्ती छान लावली.
हम्म. दिवे इजतच नाहीत माझे.
नाही ना?
संध्याकाळीपर्यंत तोच असतात, सकाळ उठलं तरी तसेच दिवे असते.
पोरांना भाजी बनवली का?
नाही ना.
कमेंट टाका, कमेंट टाका. 8 जण आले, कमेंट टाका फास्ट.
खाऊन आले असते ना.
हाय सगळ्यांना, जय शिवराय सगळ्यांना.
तर आज फुलं नाही आणले देवाला.
लाईक डन करा आणि मेसेज टाका सगळेजण.
काय म्हणतात ना आपलं झालं. पाचाव बसून फुलं.
हाय, हॅलो, नमस्कार.
मग नुसतं पाहिजे होते.
नुसते बघते दुर्गा, कमेंट कोणच करीना.
हम्म. मला काय म्हणते?
बघू राहिले. असं कसं काय?
गेल्या फास्ट मग बोलता तरी येत आपल्याला. कोणी बोललं मग होऊन तर मग आपल्याला तशाला उत्तर देता येतं ना.
बघून लगेच जातेत, कसं काय असं होतंय काय माहित बाई.
मग मी तुम्हाला काय म्हणलं?
कमेंट तरी टाकाव ना, कोण आलं ते कळतं ना मग.
हो.
चला कमेंट टाका. हाय हाय हॅलो, कमेंट टाका.
हम्म.
हाय हॅलो. अर्जुनला थोडा आवाज कमी करायला लाव ना.
अर्जुन आवाज कमी कर रे. ए अर्जुन, आवाज कमी कर ना पिल्या.
का बरं असं? हो, कंटिन्यू 6 जण बघते तर पण कमेंटच टाके ना.
तसंच होतंय ना, मग काय म्हणते तुम्हाला, त्यामुळेच बोलू वाटत नाही.
तुम्हाला प्रसाद घ्या काढून पंढरपूरचा.
त्याच्यामुळेच अहो बोलू वाटत नाही मला. मग ते बोललं का मग बोलावं तरी वाटतं ना.
बरं काय ताई, 5 6 6 जण बघते पण कमेंटच टाकीत नाही तर ह्यांच्या लाईव्हचं.
कोण? चालू आहे त्यांचं लाईव्ह?
बोलल्या माणसाला बोलायला उल्हास येतो ना.
हा हो का, नुसते बघते तर ते.
मग काय?
ते काय कमेंट केलं?
हे पहिलेच आल्यात, लय वेळ झालं.
बरं, पाहून घ्या.
कमेंट टाका, कमेंट टाका. हॅलो हाय. हे बघ, 7 जण आहेत, मेसेज टाकीत नाही. असं का बरं? कमेंट टाका ना, कोण बघतंय ते समजन कसं लाईव्ह.
हम्म.
धरा प्रसाद घ्या. म्हणजे काय, शिवानी एक दिसती, दादा एक दिसतोय का?
काय माहित बा.
आपले तर कोणीच आहे ना.
काय बाई, नुसते बघू राहिले. मेसेज टाका सगळेजण, मेसेज टाका. चहा पाणी झालं का? जेवण झालं का? हाय ताई. तुमचं नाव येत नाही मला पटकन.
काय?
हाय ताई, तुमचं झालं का जेवण? तुम्ही मला मराठी पण करत जा बरं का एखादी, मला येत नाही ना वाचाय.
प्रसाद काय काय?
पंढरपूरचं. हाय हॅलो, 8 जण आहे तर मेसेज का बरं टाकत नाहीत? लाईक डन करा. चला पटपट लाईक करा.
मी काय म्हणते मग त्याच्यामुळेच मला बोलू वाटत नाही.
आता मग बडबड केली मी बी.
काय दिसत नाही.
ओढणी घेते ना ते कटे ना हो त्याला.
त्यांना नाही दाखवलं का?
नाही, मला नाही दाखवलं त्यांना.
हे घ्या.
दाखिले बी असेल तेव्हा माझं तोंड इकडं होतं.
हे तर देव दाखवते सगळ्यांना कमेंट टाकेनात म्हणून. दर्शन घ्या सगळेजण.
हम्म.
<laughs> मुकेत का काय लाईव्ह वरचे?
काय माहिती.
हम्म. बघते तर कोण आहे ते सांगाव ना. आपण दोघी समजाने.
फोडावं लागेल.
हम्म.
कशाने तरी फोडावं लागेल.
त्यामुळे दुर्गाताई बोर होतात बरं का.
हम्म.
त्यांनीच होतात तुम्ही. हा, आहे का नाही हो? आलेत आलेत 12 जण. मेसेज टाका, मेसेज टाका. जय शिवराय सगळ्यांना. लाईक डन करा आणि मेसेज टाका.
कॅरी बॅग काय ते?
म्हणजे
प्रसादाची असं.
ठेवायचं का? चला लाईक डन करा पटपट. गेले का परत?
लाईकवर थांबायलाच कुणाला थांबू वाटाना.
काय प्रॉब्लेम होऊ राहिला काय ना, आहे ना?
हो, तो डॉक्टर म्हणजे सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे.
कसलं म्हणजे काय?
सर्दी, खोकला.
आणि मला भिजल्यामुळं झालं इतकं ताण, नाही तर मला इतकं कवाच त्रास होत नाही.
जरा तुम्हाला खाना खा दुर्गाताई, प्रसाद खा म्हणजे राहीन तुमचं आजार.
खाते मला उपास येते ही खाते ना बाकीचं दुसरं.
पांडुरंगाला म्हणावं राहू द्या दुखणं, आजारी पडले.
राहून दे मला.
हाय 12 जण आलेत, मेसेज करा ना. जय शिवराय सगळ्यांना, जय शंभूराजे. लाईक डन करा.
नारळ भेटन का हो तिकडे दुकानात? हो, नारळ भेटन का?
अहो, त्या दिवशी नारळच राहिले नव्हते.
आले असतील ना लोक. मग तुम्ही फोडले का नाही?
हे बघा, आखाडाच्या महिन्यामध्ये लक्ष्मी आईला नैवेद्य घेऊन जायचंय आम्हाला. बघून घ्या, कमेंट टाके ना तुम्ही, जाऊ द्या, बघून घ्या.
होय.
हं?
तुम्ही हे केलं असेल ना?
काय?
नारळ फोडला असेल ना?
हा, सगळं केलं.
अंड.
अंडा पण, लिंबू पण सगळं.
दोन लिंबू अख्खा करून घ्यावं लागेल. अंडा भेटेल ना दुकानात का दुसरं कोण आणलं होतं?
दुकानात भेटतो ना.
तिथं ते किराणा दुकान आहे बोळीत.
कोणी काही बोलत नाही.
बघा की अहो, असं काय, मी नवीनच लाईव्ह बघू राहिली अशी दुर्गाताई.
मग तुम्ही मग म्हणतात लगेच डिलीट करतात, हे करतात, मग मला त्यामुळे राग येतो.
हम्म. मॅसेज कमून टाके ना ते नुसते बघत येतं. कोण आहे काही कळा पण ना. हॅलो, मॅसेज टाका, मॅसेज टाका ना. सहा जण आलेत, मॅसेज टाकत नाहीत. जय शिवराय सगळ्यांना. जाते ते ते कोणाची होती? बेंद्रेबाई आहेत काय? हम्म?
हं? नाही, मला ॲड एक नेता.
हम्म.
हिने माझं फोन चॅनल सुरू केलं होतं हिच्या.
हो, तुमचं पाहू.
कोणी?
तिने मला कमेंट बी केली, तुमचं फोन सुरू केलं.
कोणी?
बाई,
नीता रेसिपीवाली. तिचे 40-50 पासून मी पाहत होते सबस्क्राईब.
लई दिवसाची ओळख झाली ना. बोलता का नाही मग ते सांग.
बोलते ना.
ती लिहिलंय, लय मोठं लिहिलंय तिने. छान लिहिते पण ना.
तिचे व्हिडिओ चांगले चालतात तिचे. हिने असे व्हिडिओ सुरू केल्यापासूनच चालायला लागले ना.
हो.
चॅनल पॉप्युलर 3 करोड, 1.3, 1.2.
पण तिचे सबस्क्राईब बी लई आहेत मग.
करोड कशाला म्हणतात करोड? 3 करोड 100.
ते व्हिडिओ टाका ना, 3 करोड आपण लिहून टाकू ना.
काय टाकले नाही.
टाकेल का?
ते जास्त नटाफटा नटून ठटून मस्त.
मग तुम्ही तसं म्हणतात, आज साध्या जेव्हा कुणीच येत नाही.
सोनं पूर्ण घातलं.
म्हणजे ते माणसांना बी ऍक्टिव्ह दिसलं का मग पळते.
तीनच आहेत, आपण दोघे एक कोणतरी.
काय का नाही हो? थोडं ऍक्टिव्ह.
तुम्ही जरा असं हे करून बसत जा ना मग थोडं आवरून सावरून.
हा. आवरून सावरून.
आवरून आवरून सावरून बसलो.
लाईव्ह हो. थोडस व्यवस्थित जरा आहे ना.
तरी पण वेगळ्या कमेंट करतात लोक, लय बेकार आहे.
लोकांचं काय, कमेंट टाका ना, कमेंट टाका. नुसते बघत आहेत ते काय चाललंय ते. <laughs> ताई, मला वाटतं ते पब्लिक केलेलं का व्हिडिओ ह्यांचे?
हा, काय चाललंय ते?
हॅलो शिवराय सगळ्यांना. 9 जण आले, 9 जण कमेंट टाका कोण आहेत. श्री स्वामी समर्थ. असं
तुम्ही वटी बिटीचं सामान नेलं?
नाही.
नाही ना?
झालं का? जायचंय का?
झालं, आवरलं तर माझं.
साडी घालायची नाही का?
ड्रेसवरचे ना माझ्या.
ह्यांना म्हणते मी शिल्पात.
ए मायाला यायचंय, तुला फोन केला का नाही?
मला होय. मग काय विचारलं त्यांना, त्यावर आलेच नाही तर.
ती म्हणली की मला यायचं.
मी नाही विचारलं कोणालाच.
विचारू का?
विचारावं.
फोन लावले, आवाज येईल का?
विचारा.
काय माहिती, बाहेर जाऊन थांबा आता 5 मिनिटं.
जाऊ दे.
हं?
कंटाळा आला.
शिल्पा, काय झालं का?
तुमचे दाखवा मला डॉलर किती झाले.
मला साडी घालावं लागेल.
हे काय 25, 33.
भांडे आहेत तुमचे, आहेत का भांडे? 25 म्हणजे शॉर्ट व्हिडिओचे लॉंग व्हिडिओचे एकच असतात का?
आता माझं मग काम पडलंय, माझं कामाला काही जोड नाहीये.
का वेगळे वेगळे असतात?
ते याच्यातच मिक्स करतात.
हा, ते म्हणलं ना ते पोरगं पण तसंच दोन.
माझ्या कामाची घरापीस नाही का माझ्या. मला एक तर चलू वाटतंय का नाही काय माहिती.
चला हाय गाई सगळ्यांना, जय शिवराय सगळ्यांना. 10 जण आले, कमेंट टाका बरं हाय. मराठी मराठी काय आहे?
टाक बाबा, उर्दू मध्ये का होईना, टाक म्हणा कमेंट.
काय?
हाय हाय मराठी दादा हाय. जय शिवराय सगळ्यांना.
घरात आल्यावर दाखिला होता का? का जातानीच?
काय?
घरात निवडून.
मी ना ठेवले होते ना, आल्यावर म्हटलं मेन आपण तिकडं करतो निवड.
जय शिवराय, जय शिवराय.
हा.
मग देवीला दाखवून यावं म्हटलं आधी, मग घरातल्या यांना.
हम्म.
है का?
ठेवलं. आल्यावर दाखवेल.
नाही व्हिडिओ.
तू नंतर सकाळ धरून एक तर मी उठले नाही.
माझे व्हिडिओ
अयो.
1.1600 झालेत माझे.
बघा किती टाकले तो.
काय?
व्हिडिओ.
1000 झाले तेव्हा झालेले मोनोटाईज माझे.
मग काय जायचं?
टेन्शन येतं ना बघून. मेसेजच करत नाहीत बाई. Hello, hi.
केलं व्ह्यूजच नाही भेटले मला.
हॅलो, कमेंट टाका पटपट. चला, हाय. लाईक डन करा दादा, लाईक डन करा.
Cooking.
Cooking channel.
Food.
Like done करा चला.
फूडवेअर.
हाय, हॅलो, जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
बसू का गड्या मला? मला बसू वाटेना.
हॅलो हॅलो, बोला बरं सगळ्यांना, टाका म्हणा कमेंट पटपट. आपलं टायमिंग तर वाढत आहे का नाही?
टाका पटपट कमेंट.
ते टाकी तरी को दादा कोण आहे कुकिंग चॅनल का ताई आहे? ताई आहे का दादा आहे?
बोला दादा. हाय, बोला तनपुरे ताई. राधे राधे.